टाळी वाजवा रे टाळी.
शिवाच्या भजनात ना. ज्याला बसायला जागा नाही, त्याला मागे पुढे जायचं असेल, मग थोडस उभं राहायचं, भजन करायचं, मग आपापली जागा पकडायची प्रेमाने. जय हो. हे मेरे भोलेनाथ, आ जाओ. देखो, देखो. सगळे प्रेमाने जय हो, जय हो. बोल उमापती महादेव भगवान की
जय. जय हो.
दुःखाची पर्वत जळती रे.
दुःखाचे पर्वत जळती रे.
नामाने भवसागर तरती रे.
नामाने भवसागर तरती रे.
आता तरी एक मन नम शिवाय.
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 शिवाच्या भजनात ना. आज जर आनंद घेतला तर महादेव तुमच्यावर खुश होणार आहे. महादेवाला खुश करायचं असेल तर थोडी टाळी वाजवा, प्रेमाने घ्या. जय हो. वा रे वा. माजलगाव नाहीये, कैलास आहे कैलास. जय हो. दुःखाची पर्वत जळती रे.
दुःखाचे पर्वत जळती रे.
नामाने भवसागर तरती रे.
नामाने भवसागर तरती रे.
दुःखाची पर्वत जळती रे.
दुःखाचे पर्वत जळती रे.
नामाने भवसागर तरती रे.
नामाने भवसागर तरती रे.
आता तरी एक मन नम शिवाय.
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 शिवाच्या भजनात ना.
तुम्हाला माहित आहे का, नदी असते ना नदी, त्या नदीमध्ये लवाळ येतं, लवाळ. ते लवाळ सारखं हलतं. किती पण पूर आला तर ते वाहून नाही जात. पण त्या नदीच्या बाजूला बाबळी असतात, हलत नाही, डुलत नाही. पूर आला की त्याच्याबरोबर ते वाहून जातात. मग तुम्हाला लवाळ बनायचं आहे की बाबळ बनायचे ते आता तुम्ही ठरवा. सगळे प्रेमाने जय हो. बोल उमापती महादेव भगवान की, बोल मंगलनाथ भगवान की. नाच रे मना शिवाच्या भजनात, नाच रे मना.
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 शिवाचे भजन रंगले रे,
शिवाचे भजन रंगले रे,
साधू संत त्यामध्ये दंगले रे.
साधू संत त्यामध्ये दंगले रे.
आता तुझी पाळी वाजव रे टाळी,
आता तुझी पाळी वाजव रे टाळी,
आता तुझी पाळी वाजव रे टाळी,
आता तुझी पाळी वाजव रे टाळी.
शिवाच्या भजनात नाच. एवढं म्हणून सुद्धा काही काही खांब्यासारखे उभे आहेत. महादेवा, नाच रे मना शिवाच्या भजनात, नाच रे मना.
नाच रे मना शिवाच्या भजनात, नाच रे मना.
नाच रे मना शिवाच्या भजनात, नाच रे मना. बोल उमापती महादेव भगवान की बोल मंगलनाथ भगवान की
जय. जय.
आता बसा. बघा, मी सांगितलं होतं ना, भजनाचा फायदा काय असतो. जागा बदलता येते आपल्याला. मागचे पुढं, पुढचे माग. बसायला जागा कमी असेल तरी दोघीला इकडे तिकडे ढकलून बसायचं खाली. सगळे बदलले.